बिनबुडाचा आरोप करणाऱ्या बातमीदारांवर भडकले मलिकवाड ग्रामस्थ. मलिकवाड येथील ग्रामस्थांनी खाजगी वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेल्या बातमीचा निषेध व तीव्र संताप व्यक्त केला आहे. आमदार गणेश हुक्केरी व खासदार प्रकाश हुक्केरी यांच्यावर बिनबुडाचा आरोप करण्या अगोदर प्रसारमाध्यमांनी या गोष्टीचे परीक्षण करून खरी तीच बातमी प्रसिद्ध करावी, असे आवाहनही मलिकवाड ग्रामस्थ व शेतकऱ्यांनी यावेळी केले आहे. काल एका खाजगी वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेल्या बातमीनुसार मलिकवाड येथील तलाव पुनर्भरण कामासाठी सुमारे 1.5 कोटी रुपयाचा निधी अक्षरशः पाण्यात घालवला आहे. त्याला सर्वस्वी खासदार प्रकाश हुक्केरी आणि आमदार गणेश हुक्केरी हे जबाबदार आहेत. मुख्यतः यामध्ये स्थानिक नागरिक तीव्र संताप व्यक्त करत असल्याचा दावा करणारी बातमी प्रसिद्ध करण्यात आली आहे. यावर येथील ग्रामस्थ एकत्र होत बातमीचा तीव्र निषेध करत हे आरोप बिनबुडाचे आहेत असे आरोप करणाऱ्या माध्यमांनी स्वतः भेट देऊन परीक्षण करावे, असे आवाहन मलिकवाड येथील ग्रामस्थांनी केले आहे. पत्रकारितेला लोकशाहीचा चौथा स्तंभ मानले जाते. या पत्रकारितेच्या माध्यमातून अनेक समस्यांना वाव मिळतो. मात्र पत्रकारांनी बातमी करताना सत्यता पडताळणे महत्वाचे असते. पण 2 दिवसापूर्वी एका खाजगी वृत्तपत्राने प्रसिद्ध केलेली बातमी ही बिनबुडाचा आरोप करणारी आहे. अशा बातमीदारीमुळे जनमानसात असणारी पत्रकारितेची प्रतिमा खालावत आहे. अशा तीव्र संतापाच्या लाटेत येथील शेतकऱ्यांनी त्या खोट्या बातमीचा जाहीर निषेध नोंदविला आहे. दरम्यान येथील शेतकरी आपल्या शेतीला या तलाव पुनर्भरण योजनेतून दिलासा मिळाला आहे. अशा फोंड्यामाळात उत्तम शेती फुलविण्यासाठी खासदार प्रकाश हुक्केरी आणि आमदार गणेश हुक्केरी हे कारणीभूत ठरले असल्याचे म्हटले आहे. खासदार प्रकाश हुक्केरींच्या माध्यमातून झालेल्या मलिकवाड येथील तलाव पुनर्भरण योजनेअंतर्गत येथील सुमारे 250 ते 400 एकर जमीन ओलिताखाली आली आहे. काही दिवस अपवाद वगळता 12 महिने हा तलाव तुडुंब भरलेला असतो. यामुळे ही योजना शेतकऱ्यांना वरदानदायी ठरल्याचे ग्रामस्थांनी सांगितले आहे. प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून बिनबुडाचे आरोप करणाऱ्यांनो एकदा येथे भेट देऊन येथील शेतकऱ्यांची मते जाणून घ्या, त्यानंतर आरोप करा, असा सज्जड दम येथील शेतकऱ्यांनी आरोप करणाऱ्यांना दिला आहे.
आम्ही त्याचा प्रथमतः जाहीर निषेध करतो, कारण गेली 5 वर्षे झाली मलिकवाड गावचं हे तळं अतिशय सुंदररित्या चाललेलं आहे. या तळ्यावरती साधारणपणे 1000 एकर जमीन ही ओलिताखाली आलेली आहे आणि हे तळं सातत्यानं भरलेलं आहे. उन्हाळ्यात तर एक कंटिन्यूस म्हणजे साधारण फेब्रुवारी धरून पूर्ण जूनपर्यंत ह्या तळ्याला मोटरी चालू असते आणि याचा सर्व लाभ या शेतकऱ्यांना झालेला आहे. व हे कंटिन्यू साधारण आमचे या भागचे नेते व खासदार आदरणीय प्रकाश हुक्केरी यांनी स्वतः जातीनं लक्ष घालून हे मोटर असू दे किंवा हे ह्याला लिफ्ट करून हे जे अतिशय उत्तमरित्या चाललेलं आहे आणि या न्यूजचा आम्ही पूर्ण निषेध करतो. आणि इथे येऊन स्वतः बघावं आणि मग पेपरमध्ये द्यावं की काय खरं आणि काय खोटं आहे. काहीतरी मतं मिळवायसाठी काहीतरी बोलून ही मतं मिळत नाहीत आणि काही जरी झालं तर हा आमचा प्रकाश अण्णांचा विजय हा नक्की आहे, कारण त्यांनी गोरगरिबांसाठी दिलदारासाठी अतिशय सुंदर काम केलं आहे, त्याची परिस्थिती आहे. अहो, या तळ्यावरती कमीत कमी 10,000 एकर ऊस आता आमचा चाललेला आहे त्या भागातून, या तळ्याच्या ह्याच्यातून पूर्ण हा ड्राय एरिया असता होता. आता इथं तुम्हाला ड्राय दिसणार नाही. हे जुनं एक नदीकडचं म्हणजे सुजलाम सुफलाम असं भाग झालेला आहे. हा फक्त आणि फक्त प्रकाश अण्णांच्यामुळे झालेला आहे. आणि कोणी या फेक न्यूजचा विश्वास ठेवू नका. कोणी वार्ताहरांनी दिला असेल त्यांनी येऊन हे तळं बघावं व हे मोटर बघावं, पाणी बघावं आणि मग उद्याच्या उद्या या पेपरला ती आमची चूक झाली आहे म्हणून त्यांनी मान्य करावं असं मी त्यांना विनंती करतो. ते करावंच.
काल आलेल्या वृत्तपत्रिकेमधील खोटी बातमीचा पाठपुरावा करण्यासाठी मलिकवाडमधील या तळाभरणी योजनेच्या ठिकाणी आम्ही इथे या ठिकाणी पोहोचलेलो आहोत व गेली आपल्या भागाचे खासदार माननीय श्री प्रकाशरावजी हुक्केरी यांच्या अनुदानातून गेली 5 वर्ष येथे या तळ्यासाठी अविरतपणे पाणी देण्याचं काम दूधगंगा नदीतून इथून होत आहे व भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी येथील मलिकवाड व कुठलं बाबू गाव ते? काडापूर या दोन्ही गावाचा उल्लेख करून मलिकवाड व काडापूर गावचं पैसे लाटल्याचा आरोप खासदारांच्यावर केला. या गोष्टीचा मी सर्व भाजप पदाधिकाऱ्यांचा येथे मलिकवाड काँग्रेसच्या वतीनं जाहीर जाहीर निषेध करतो व ज्यांना कुणाला या तळ्याची पाहणी करण्याची आवश्यकता असल्यास त्यांनी आम्हाला कधी पण 24 तासात कधी पण फोन करून इथे येऊन त्यांनी तपासणी करावी व या गोष्टीचा पाठपुरावा करावा. त्याचप्रमाणे वृत्तपत्रिकेला पण आव्हान देतो की त्यांनी इथे येऊन त्यांनी स्वतः त्यांच्या डोळ्यांनी पाहणी करून या ठिकाणची परिस्थिती पाहावी व त्यांनी उद्याच्या उद्या त्यांच्या पेपरमध्ये अशी जाहिरात द्यावी की मलिकवाडमधील तळाभरणी प्रकल्प हा खोटा नसून या तळ्याचा सुमारे हजारो लोकांना इथे लाभ होत आहे व पाहिजे असल्यास आम्ही इथे गेली 5-1 वर्षे आम्ही पण स्वतः ऊस करतोय. आमच्या नदीला, आमच्या विहिरीला पण याच तळ्याचं पाणी येतं, बोर पण आहे, ते आजूबाजूचे शेतकरी पण इथे बोलतात, त्यांचं सुद्धा तुम्ही आता मनोगत ऐकला असाल. ही गोष्ट अनेकदा पुनरावर्तित करून मी हा तळा गेली 5-1 वर्ष विना तक्रार चालू आहे असं मी अनेकदा सांगतो.
पेपरला जी न्यूज आली होती की मलिकवाड आणखीन काडापूर ह्या दोन तळ्यामध्ये पाणी नसून त्यांनी ही खोटी म्हणजे जे जे निधी लाटला त्याचा वापर योग्य केलेला नाही आणि त्या निधी वापर करून देखील त्याचा फायदा जनतेला नाही असं त्यांनी जे सांगितलं. प्रत्यक्षरित्या जर आपण तसं पाहिलं तर आमच्या ह्या तळ्यामध्ये आत्ता मी मलिकवाडमधून बोलतो आहे, आता सध्या आमच्या ह्या तळ्यामध्ये 4 महिने तरी ह्या पावसाळा संपल्यानंतर ह्या 4 महिन्यात तरी एकही दिवस असा दिसला नाही की मोटर सुरू नाही. तसेच इथं जनावरांना पिण्याच्या पाण्याची अडचण होती, शेतीला तर सोडाच, पण इथं जी लोक राहतात त्यांना पिण्याच्या पाण्याची अडचण होती, त्यांच्या जनावरांच्या पाण्याची अडचण होती, ती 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 तर दूर झालीच, शिवाय हजारो एकर इथे जमीन पाण्याखाली आली आणि तसेच त्यांचा अतिशय उत्कृष्टरित्या फायदा झाला. त्याचबरोबर जवळजवळ एक 20 एक विहिरींना इथं कंटिन्यू पाणी राहतं ह्या तळ्यामुळं आणि त्याचा खरोखर त्यांचा म्हणजे आर्थिकदृष्ट्या त्यांचा भरपूर लाभ झालेला आहे. आणि ही जी न्यूज त्यांनी दिली, अतिशय म्हणजे खोट्या रीतीने त्यांनी साध्य करण्याचा प्रयत्न केला, पण तसं काही नसून की प्रत्यक्षरित्या जर पाहिलं तर इथं पाण्याला आम्हाला कधीही कमतरता जाणवली नाही.
ಇವತ್ತು ನೋಡಿ ಅದ್ರದ ಉತ್ತರ ಹೇಳ್ಬೇಕು. ಸುಮ್ಮನೆ ಏನ್ರಿ ಮಾತಾಡ್ರಿ, ನೀವು ಇಲೆಕ್ಷನ್ ವೋಟ್ ತಗೊಂಡ್ ಸಲುವಾಗಿ ಸುಮ್ಮನೆ ಸುಳ್ಳು ಮಾತಾಡಬಾರ್ದು.
ಮತ ಬೀಳಲ್ಲ.
ಇದು ನಿಮ್ಗೆ ಒಂದು ನೇರವಾಗಿ ಹೇಳಿಕೆ ಐತಿ. ನೀವು ಪ್ರತ್ಯಕ್ಷದಾಗಿ ಇಲ್ಲಿ ಬಂದ ಈ ಎಲ್ಲ ಮಾತನ್ನು ನೋಡಿ ನೀವು ಮಾತಾಡ್ಬೇಕು. ಸುಮ್ಮನೆ ಸುಳ್ಳು ಅಂದ್ರೆ ಹೇಳಿ ಜನರದ ದಿಶಾಬುಳು ಮಾಡಕ್ ಹೋಗ್ಬೇಡ್ರಿ. ಇದು ಮಾಡಿದ ಕೆಲಸ ನಮ್ಮ ರಾಷ್ಟ್ರ ನಾಯಕ ಲೋಕಸಭಾ ಸದಸ್ಯ ಪ್ರಕಾಶ್ ಹುಕ್ಕೇರಿ ಐತಿ. ಇಲ್ಲಿ ಪ್ರತ್ಯಕ್ಷದಾಗ ಬಂದು ನೋಡಿ ನೀವು ಹೇಳಬೇಕು.
ನೀರೆಲ್ಲರಿಗೆಲ್ಲ ಸರ್ವಸಾಧಾರಣ ಒಂದು 100, 200, 400 ಎಕರೆ ನೀರೆಲ್ಲ ಅನುಕೂಲ ಆಗೈತಿ. ಎಲ್ಲ ಬಾವಿಗಳಿಗೆಲ್ಲ ನೀರು ಖಾಯಂ ಚಾಲು ಐತಿ, ಪೂರ್ತಿ ವರ್ಷದಾಗ ಚಾಲೂನೇ ಐತಿ. ಮತ್ತೆ ಯಾರು ಇಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರ ಅವ್ರು ಬಂದು ನೋಡ್ರಿ. ಹಾ, ಯಾವಾಗ ಭೀ ಚಾಲು ಐತಿ. ನಮ್ಮ ಪ್ರಕಾಶ್ ಹುಕ್ಕೇರಿ ಅವ್ರು ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿದಾರು. ನಮ್ಮ ವ್ಯವಸ್ಥೆ ನಡೆದೈತಿ, ಚಾಲು ಐತಿ.